छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहरानं एक मोठी कारवाई करत तब्बल बारा लाख पंचेचाळीस हजार सहाशे चव्वेचाळीस रुपयांचा प्रतिबंधित गुटखा आणि पान मसाला जप्त केलाय. या प्रकरणी एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार महिंद्रा कंपनीचा बोलेरो पिकअप या वाहनातून सुतारपाडा, गुजरात राज्य येथून नाशिकच्या दिशेनं प्रतिबंधित पान मसाला आणि सुगंधी तंबाखूची वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली होती. ही माहिती मिळाल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत यांच्या नेतृत्वाखाली एक पथक तयार करण्यात आलं. यामध्ये पोलीस हवालदार रमेश कोळी, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, राहुल पालखेडे, राम बर्डे, जगेश्वर बोरसे, नितीन जगताप आणि चालक समाधान पवार यांचा समावेश होता. पथकानं पेट्रोल जवळील तौली फाटा, नाशिक येथे सापळा रचून बोलेरो पिकअपला अडवलं आणि वाहनाची झडती घेतली असता त्यामध्ये पाच लाख पंचेचाळीस हजार सहाशे चव्वेचाळीस रुपयांचा गुटखा आणि सात लाख रुपयांचे वाहन असा एकूण बारा लाख पंचेचाळीस हजार सहाशे चव्वेचाळीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. आरोपीने आपले नाव वैभव सुनील क्षीरसागर, वयवर्ष पंचवीस, राहणार उमराळे बुद्रुक, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक असल्याचं सांगितलंय. त्यांना सुतारपाडा, गुजरात येथून गुटखा नाशिकमध्ये विक्रीसाठी आणल्याची कबुली दिली आहे. या प्रकरणी पोलीस हवालदार रमेश कोळी यांनी म्हसरूळ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या पार पडली आहे. तपास पथकामध्ये हिरामण भोये, रोहिदास लिलके, योगीराज गायकवाड, धनंजय शिंदे, देविदास ठाकरे, महिला पोलीस हवालदार शर्मिष्ठा कोकणी, अनुजा एल्वे, सुकाम पवार यांचा देखील मोलाचा सहभाग होता. या कारवाईमुळे गुटख्याच्या अवैध विक्रीला जबरदस्त धक्का बसला असून पोलिसांच्या कार्यक्षमतेचं कौतुक होत आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.